कोकणातील एका छोट्याशा वाडीत आज आम्ही आलेलो आहोत. डोंगर दऱ्यांमधील दगडगोटे, काट्याकुट्यांमधून वाट काढत आज आमचा पायी प्रवास सुरू आहे. हा प्रवास खडतर जरी असला तरी आनंद देणारा आहे. आयुष्यात जसे चढ उतार असतात तसेच चढ उतार या डोंगर दऱ्यांमधून चालताना आम्हाला अनुभवायला मिळाले.
काय नाही.
प्रत्येकीच्या हातात काठी होती, पण दगड गोटे आणि काट्याकुट्यांमधून चालताना एक वेगळा अनुभव मिळत होता.
बघा.
हे बघा, आम्ही आज कुठे जात आहोत ते तुम्हाला पुढे कळणार आहेच.
तुम्ही दिसताय का स्वतः?
हम्म.
हो हो.
आपलं आयुष्य जसं ऊन सावलीचा खेळ असतो तसंच आम्हाला उन्हात चालताना हे रतांब्याचं म्हणजेच कोकमाचं झाड दिसलं, जे आम्हाला सावली आणि गारवा देणार होतं. आम्ही काही क्षण इथे विसावा घेतला. भरपूर रतांबे लागलेले होते झाडाला आणि तेवढेच रतांबे झाडाखाली पडलेले होते.
रतांब्याचं झाड आहे आणि मस्त त्याच्यावर रतांबे लागलेले आहेत. लाल लाल चुटूक रतांबे इतके सुंदर दिसत आहेत. हिरवे पण आहेत आणि काही पिकलेले पण आहेत. हे बघा, लाल लाल इतके छान दिसतात हिरव्या पानांमध्ये. हे बघा, आणि खाली हे सगळे माकडांनी खाऊन टाकलेले रतांब्याची सालं आहेत. त्यातला मधला गर सगळं माकडं खाऊन टाकतात आणि ही सालं अशी खाली फेकून देतात. इतके हे रतांबे सगळे वाया जातात. असे हे कोकणातल्या शेतकऱ्यांचं नुकसान ही माकडं करतात. पण आमचा कोकणातला शेतकरी मात्र खूप खमका आहे. कोकणातला शेतकरी कोणत्याही संकटांना घाबरत नाही अजिबात आणि त्यांची शेती एवढी खडतर असून पण ते करतात. कधीही आमच्याकडे कोकणात आत्महत्या वगैरे होत नाहीत. शेतकरी कोणतेही आत्महत्या करत नाहीत. आलेल्या संकटाला तोंड देऊन पुढे जाणं हेच आम्हाला कोकणातल्या लोकांना माहिती आहे. नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आम्ही आलो आहे नणंदबाईंच्या शेतात, चपाळ्यात. यांच्याकडे शेताला चपाळा म्हणतात. हे बघा, मागे तुम्हाला गुरं दिसत आहेत. ही त्यांची गुरं आहेत. आता गोठ्यात येत आहेत ती गुरं, चरून आलेली आहेत. हे बघा, गोठ्यात चालली आहेत आता. आज आम्ही इथे स्वयंपाक करणार आहोत, चिकन बनवणार आहोत आणि इकडेच जेवणार आहोत आज. खूप सुंदर असा हा परिसर आहे, खूप छान वाटतं इथे आल्यापासून. मस्त अगदी सगळी आंब्याची, फणसाची वगैरे झाडं आहेत इथे आणि ह्यांचं शेत आहे. आता तर शेती नाही आहे, पण पावसाळ्यात इथे शेती केली जाते. तर त्यांच्या शेतावर आज आम्ही आलेलो आहोत आणि इथे आज आपण स्वयंपाक करणार आहोत. बघ, हे बघा, हा मांगर मागे दिसतोय. त्या मांगरामध्ये आम्ही आज मस्त चूल पेटवली आहे आणि चुलीवर आम्ही चिकन करणार आहोत. तर चला ह्या मांगरामध्ये जाऊया आणि बघूया वहिनींनी चूल पेटवली आणि त्याच्यावर चिकनची काय काय तयारी चालू आहे ती आता आपण बघूया. चला.
हे बघा, आता आपण मांगरात आलेलो आहोत. बैल इथे बांधलेले आहेत आणि ह्या शांतीताईंच्या मोठ्या जाऊबाई आहेत, मोठे दीर आहेत. हे आता इथे गप्पा मारत बसलेले आहेत. शांतीताई देखील उभ्या आहेत. हा आहे त्यांचा पुतण्या बाळा, त्याचं नाव आहे.
हे बघा, घरून येताना पेज आणलेली होती करून, ते आता स्मिताताई पेज घेत आहेत. हे बघा, वाडग्यामध्ये मस्त पेज घेतली आणि आता त्या नाश्त्याला आमची आज पेज आहे. घरून तर आम्ही भाकरी खाऊन आलेलो, पण इथे आता पेज पित आहेत. कशी आहे?
थंड मस्त.
मस्त मस्त एकदम.
घ्या आणखी. बैल खायला लागले.
हे बघा, ताईंची पेज पिऊन झालेली आहे, आता मी पण पिते. मस्त घरून पेज आणली आहे आणि इतकी ताकद असते ह्या पेजेमध्ये. आमच्या गावी पेजेसाठी वेगळे तांदूळ असतात, उकडे तांदूळ असतात पेजेसाठी, त्याचीही पेज बनवली जाते. अतिशय पौष्टिक आणि थंड, उन्हाळ्यामध्ये शरीरासाठी थंडावा देणारी अशी ही पेज असते. तर आता ही मी पेज पिते.
तोंड कडू होतं ना.
आजारपणात आजारी माणसाला देखील ही पेज दिली जाते, ताकद तरी येतेच आणि तोंडाला चव देखील येते. अशी ही आमची गावची पौष्टिक पेज मी आज पिते आहे. हम्म, मस्त एकदम मजा आली.
तयारी चालू आहे.
इथे स्मिताताई कोथिंबीर साफ करतायत. हे बघा, चिकनसाठी कोथिंबीर साफ करतायत. लिंबू वगैरे पण आणलेलं आहे. आणि इथे आमच्या बाळाने चिकनची तयारी केली आहे. हे बघा, मस्त आता पातेल्यामध्ये चिकन काढले आणि आता त्याला मसाले लावणार आहे. बाळाच्या हातची चव मिळणार आहे की काय आज आम्हाला? बाळा तू बनवतोस? बाळगो आमचं हुशारा, चेडू काय असा तर सांगा कोणतरी, लग लगीन करूचा आमच्या बाळग्याचो.
<laughs> नवरो रेडी आहे.
नवरो रेडी आ बघा, मस्त जेवण पण बनवता. अरे बघ तरी एकदा चेहरो दाखव तुझो.
काय तर
नोकरे का नोकरे.
हा, नोकरेक बरा, घर आ मस्त, शेती आ, सगळं असा. चेडू आमका वय एक नाही रे बाळा.
होय तर.
मग सांग तरी अडे लोकांका.
होय, काय सांगतलंय आम्ही सांग आम्ही सांगता.
<laughs> लाजता लाजता. नणंदबाई आमची वारा खाता. अरे घेवा वारा. हे बघा, मस्त नणंदबाई वारा घेते. अबोलीचो वळेसर माळलेलो हा केसात. हे बघा. आणि अडे आमची वहिनी भात रांधता,
भात रांधता परता गा सारा नाही तो भात कसं रांधत.
चूल पेटता हा.
चूल पेटता मस्त. आज भारी बेत असणार आहे आमचा मस्तपैकी.
हो
चिकन आणि भात ना,
भात हा
हो, चिकन आणि भात.
चिकन आणि भात.
भात
ए घे, खाऊ घे, खाऊ घे.
खाऊ देते ना मी.
हे बघा, पाण्याला उकळी आलेली आहे आता, त्याच्यात धुतलेले तांदूळ घालतायत.
आम्हा कोकणकरांच्या आहारात मुख्य अन्न म्हणजे भात. त्याच्याशिवाय आमचं जेवण पूर्णच होऊ शकत नाही. भात हा हवाच.
चली काय काय नाही ना?
बाळाला आमच्या घाई झालेली, त्यांनी एक मसाला टाकून मोकळा झाला.
काय नाही ना?
आता हा दुसरा, हा कसला मसाला आहे बाळा?
चिकन मसाला या.
चिकन मसाला टाकतोय.
हा, चिकन मसाला तो मग काय
आणि आधी कोणता टाकलास? चिकन मसालाच टाकलेला. ओके ओके.
मालवणीतच करायला पाहिजे व्हिडिओ.
दोन पॅकेट चिकन मसाला टाकला मालवणीत.
हा
मालवण
बाळग्यान चिकन मसालो टाकला ना, आता चिकनमध्ये मॅरिनेशन करता.
चिकनमध्ये
आणि काय टाकतलस?
मीठ हा नाही टाकलं अजून.
मीठ टाकला नाही ना बुतू?
काय हा?
मीठ आणि चिकन मसालो.
पिशवी पांढऱ्या पिशवी कोण नाही किती दोन तीन
हा, जास्त नको
या बघा, मीठ घातलंय, खडा मीठ हा ना,
कापतो.
हा, खडा मीठ.
खडा मीठ घातलंय. मस्त एकदम पारंपरिक पद्धतीचा आज आम्ही चिकन बनवतो अडे. वाटप घरसून करून आणलं आणि आता अडे शिजवतलो.
हा, हे आता मिक्स.
हे बघा, बाळग्याच्या हातची चव उतरतली चिकनमध्ये, मस्त एकदम. बाळगो आमचो एक्सपर्ट हा, एक्सपर्ट.
हा,
आज त्यानं सुट्टी टाकल्या ना आमच्यासाठी. झाला मा?
होय.
होय. कांदो कापून झालेलो हा,
भात शिजता,
भात शिजता, मग चिकन करूया.
चिकन फोडणे घालूया.
आमचे दादा आडे बसलेले आहेत, आराम करतात. बाजारातसून इले, चिकन बिकन घेऊन इले दादा.
आता अजिबात हो, आता अजिबात ह्या करू नको, काळजी करू नको. हे
बाळगो आता चिकन फोडणेक घालता.
त्याला सोडता आतमध्ये.
तू त्याच बोल काय ता. हा बोल.
मी बोला.
होय, काय घातलंस?
हा, हे तेल तेल ओतलं, तेल सोडायचं.
तेल घातलंय आता टोपात. तेल सोडले आणि आता
फोडणीला कांदा टाकायचा.
फो फोडणीक आता कांदो
मालवणीत बोल.
फोडणीला आता कांदो घालतोय.
घालता.
चिकन सगळं शिजून यायला
फोडणीला कांदा घातलं.
तेल मस्त तापलेला, भुतूर कांदो घातला.
सरसरान आवाज इल्लो हा.
कांदो चांगलो परताक होयो ना.
होय,
तिला बर, तिला काय नाही माझ्या ना.
मसाला टाकतोय.
हा होय, हॅलो. हा थोडीशी आहे, थोडीशी आहे हे तर मला वाटतं चालबिल पडते ना मला, सवय
हे आता आमचा जगप्रसिद्ध मालवणी मसालो घालता.
इकट मिडियम बस मग
नाही ना त्याच्यामुळे. बघू, एवढा काय त्रास नाही जाऊन जरा मला ना डायबिटीस
होया तितका कर.
उगा जास्त आहे.
चेक डायबिटीस चेक जाऊन करते आता.
हम्म. मस्त मसालो घातल्याने हा
तुम्हाला नाही आहे, मागेच केलेला.
मसालो मस्त परतल्याने आता चिकन घालता.
कोण कुठे आहे?
इकडे
दे. टॉवेल घेतले ना.
आता मसाल्यामध्ये मस्त चिकन परतता. हम्म, सांग काय ता.
आता ताट ठेवायचं वरती, झाकण ठेवलंय
झाकण.
शिजा.
हम्म.
ते ताट.
वाईच वाफेवर शिजणे ना.
हा, वाफे शिजून घ्या.
चिकन अर्धा अधिक शिजलेला, आता वाटप घालता.
वाट स्पेशल.
घराकडसून वाटप करून आणलंय आणि आता घालतय घालतो.
हा,
आता आम्ही वाटप घालतो.
वाटप घातलं.
ह्या बघा, आता वाटप घातलेला. येतील काय
मिक्सिंग मिक्सिंग करतो आता.
नाही, काय बोललास ता बोल.
हॅलो, ढवळ नाही, ढवळ ढवळतो.
हलवतोय.
नाही खलवतो काय ता बोल ना.
हे आता खलवतो आपण.
मस्त भारी सुगंध येऊक लागलेलो हा. पोटात माका खवळता आता. आता आम्ही वाट बघतो कधी खाऊक मिळतला. हा या बघा मस्त चिकन
खलवलेला असा. हा हम्म.
झाला.
तेव्हा ते काय जाऊन दे, नंतर पाणी.
आता झाकण ठेवायचा परत.
हो, नंतर पाणी होत ना.
ठेव तर मग. आता परत वाफेवर व्हायच वाटाप शिजाक वया म्हणून झाकण ठेवलेला. आता पाणी घालता. रस्सो करू गयो मस्त. चिकन शिजलेला व्हायचं की उकळी येली की झाला आमचा चिकन तयार.
उकळी का झाला.
काढू ना, ह्याचीच पेज बरी लागता.
नाही त्या बाजूला.
अच्छा.
घर तिचं मूळ तिकडे आहे एकदम. आपलं मोगरण्याचं कसं घर आहे मस्त आमचं आता चिकन तयार होतला.
हा. हा, त्यांचं ते पाच सात घर.
हा,
बघा आता सगळी जेवूक बसलेली आहेत.
होय
सगळ्यांची ताटा वाढून तयार असत.
तयार आहे.
सगळ्यांनी ताव मारलेलो हा. शांतीताई केली सुरुवात?
होय.
नाही अजून.
करा करा पटापट. कसा झाला?
हा
मस्त.
बाळानी एकदम भारी चिकन बनवल्यानी हा. आता मिया पण मस्त ताव मारतलय.
हा,
ना
मस्त आमचा जेवण तयार झालेला. चिकनचो रस्सो, भात, कांदो आणि लिंबू.
ह्याच्यातलं देव नको असा दुसरं दुसरं आहे ह्याच्यात घालू.
नाही, फक्त फोडी काढू.
बाळा जेवक सुरुवात कर.
होय आहे ते लिंबू आणि कांदा
काय वया तुका? लिंबू आणि कांदो.
तुम्ही घ्या.
बरं वाटला.
भातावर वाईटसो रस्सो घालतय मस्त. आणि आता होय
सुरुवात करतोय.
सुरुवात करते.
गरम हा.
गरम गरम हा एकदम
सगळा गरम.
भातो गरम,
हो, आमटी गरम.
आणि आम्ही ठरवून नसली काम होत नाही.
चिकन गरम.
आता मी जातो करतो, अचानक
होय होय होय.
हो हो, अचानक.
ते होतली ना ना हा ठरवून होतच नाही.
ठरवून नाही. अशीच मस्त मजा येतात.
हम्म.
तुम्ही घेवा ना. आता काय वाढलं.
ह्या बघा मस्त गरम गरम तयार हा. मी खात आहे आता.
हम्म.
हम्म. बाळा एकदम भारी, मस्त
हा
मस्तच झाला.
मस्तच बनवल्याने एकदम टेस्ट इली. आणि अशा मांगरात बसून नशीब वया न नाही
हा.
होय, नशीब वया खाऊ.
नशीब वया. मस्त आमची पार्टी चालली हा, येवा तुम्ही पण.
ह्या कष्टकऱ्यांना आराम करणं माहितीच नाही. जेवण झाल्यानंतर लगेच दादांनी लाकडं तोडायला घेतलेली आहेत. पावसाळ्याची बेगमी सुरू आहे. हे बघा लाकडं तोडतायत. भरपूर ताकद लागते लाकडं तोडताना, हे मला बघितल्यानंतर लक्षात आलं. आम्ही मात्र जेवल्यानंतर वामकुक्षीसाठी झाडं शोधत होतो आणि तिथे आम्हाला ही झाडं दिसली. खूप सुंदर दाट अशी झाडं होती. खूप छान वनराई होती ही. आंब्याची आणि फणसाची अशी झाडं होती. तिथे फोटो काढण्याचा मोह काही आम्हाला आवरला नाही आणि आम्ही भरपूर असे फोटो काढले तिथे. खूप सुंदर वाटत होतं, इतकं छान की आमची झोपच उडाली. आम्ही फोटोंच्याच नादामध्ये झोप विसरून गेलो आणि भरपूर असे फोटो काढत बसलो. हे बघा खूप छान आम्ही फोटो काढले तिथे, मस्त मजा आली.
चला व्हिडिओची समाप्ती करण्याची वेळ आलेली आहे. मस्तपैकी चिकन खाऊन झालेलं आहे, मस्त झाडाखाली झोपून आराम केला आणि फोटो देखील भरपूर काढले आम्ही. तर आजचा आमचा हा आता व्हिडिओ आम्ही इथे एंड करतोय. तुम्हाला आजचा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून छानशी कमेंट देखील नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.
माणसाचं माझं माझं करण्यातच आयुष्य जातं. हे माझं, ते माझं, ते माझं, सगळं माणसाला स्वतःला एकट्याला हवं असतं, त्याच्यासाठी धडपडत असतो. पण ही माणसं जी आहेत ना, ही दुसऱ्यासाठी देखील जगतात. दुसऱ्याला आनंद कसा द्यायचा हे ह्यांच्याकडून शिकावं. खरंच एवढा खडतर प्रवास आहे त्यांचा शेतीचा, पण ती माणसं इथे येऊन शेती करतात. ही सगळी शेतजमीन आहे त्यांची. एवढ्या लांब येऊन शेती करतात आणि त्याच्यातला वाटा दुसऱ्याला देण्याची खूप त्यांची दानत असते. थोडं आहे त्याच्यातलं थोडं तुम ते दुसऱ्यांना देतात. आम्हाला निघताना त्यांनी हे देऊ का, ते देऊ का, ते देऊ का असं झालेलं होतं त्यांना. काय देऊ आणि काय करू ह्यांच्यासाठी असं त्यांना वाटत होतं. खरंच अशी माणसं दुर्मिळ असतात. खरंच स्वतःसाठी तर सर्वच जगतात, स्वतःच्या आनंदासाठी सर्वजण धडपडत असतात. भावाची मालमत्ता देखील मला कशी मिळेल ह्याच्यासाठी धडपडणारी माणसं देखील बघितलेली आहेत. पण ही माणसं जी होती ना, ती खरंच खूप वेगळी होती. खरंच दुसऱ्याला आनंद देणं हे त्यांच्याकडून खरंच शिकण्यासारखं होतं. खूप छान वाटलं. आजचा दिवस खूप मस्त मजेत गेला आणि खरंच खूप खूप आभार आहे ह्या सगळ्यांचे की आम्हाला आजचा हा आनंदाचा दिवस त्यांनी बघायला दिला. धन्यवाद.